The जनशक्ती न्यूज, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The जनशक्ती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी-खंडोबाचीवाडी जुना तासगाव रस्त्याची दयनीय अवस्था, शेतकऱ्यांचा संताप. भिलवडी आणि खंडोबाचीवाडी या दोन गावांना जोडणारा जुना तासगाव मार्ग सध्या अत्यंत दुरवस्थेत असून नागरिक, शालेय विद्यार्थी, वाहनचालक आणि शेतकरी वर्ग त्रस्त झाला आहे. भिलवडी ते खंडोबाचीवाडी या अंदाजे तीन किलोमीटर अंतराच्या तेहतीस फूट रुंदीच्या रस्त्यावर सर्वत्र खड्डे पडले आहेत. रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण व कातरकाम केल्यामुळे रस्ता अधिकच अरुंद झाला आहे. या रस्त्यावरून दररोज शाळकरी मुले, शेतकरी आणि वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. विशेषतः शेतवस्त्यांवर राहणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्ता इतका खराब झाला आहे की दोन वाहने एकमेकांना क्रॉस करतानाही अडचण येते. खड्डे चुकवताना दुसऱ्या खड्ड्यात वाहन पडते आणि त्यामुळे दररोज किरकोळ अपघाताचे प्रकार घडत आहेत. शेतीमाल बाजारपेठेत नेण्यासाठी आणि ऊस कारखान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हाच मुख्य रस्ता असल्यानं शेतकरी वर्गाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. सध्या साखर कारखान्यांचा हंगाम सुरू झाला असून ऊस वाहतुकीसाठी हा रस्ते अत्यंत आवश्यक आहे. मात्र रस्त्याच्या या बिकट अवस्थेमुळे शेतकऱ्यांना अक्षरशः त्रास सहन करत ऊस वाहतूक करावी लागत आहे. त्यामुळे येथील नागरिक आणि शेतकरी वर्गानं संबंधित विभाग तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींनी या रस्त्याकडे तातडीनं लक्ष द्यावे आणि हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत नव्यानं करण्यात यावा अशी जोरदार मागणी केली आहे.
नमस्कार, मी सर्वहित हनुमंतराव माने, भिलवडी गावचा रहिवासी असून दोन हजार चौदापासून आम्ही ह्या यादवमळा भिलवडी ह्या इथं राहायला आहे. आमच्याही आधीपासून इथं वस्ती आहे. जवळपास पंच्याण्णव सालापासून ह्या ठिकाणी वस्ती आहे. शंभर एक संख् शंभर एक शंभर दीडशे लोकांची वस वस्ती असणारा हा भाग आहे. आणि इथं आत्ता पत्रकार साहेबांनी येऊन इथली सगळी परिस्थिती बघितलेली आहे आणि दुर्दैवानं इथल्या स्थानिक प्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी म्हणा, प पंचायत समितीनं म्हणा किंवा इथल्या सगळ्या स्थानिक लोकप्रतिनिधी सगळ्यांनीच ह्या रस्त्याकडं थोडंसं दुर्लक्ष केल्या असल्याकारणानं हा आम्हाला त्रास हा गेल्या कित्येक वर्षापासून होतो आहे. आम्ही दोन हजार चौदाला आलो आहे, पण ह्याच्या आधीपासून इथं लोकं वास्तव्यास असणारी, पंच्याण्णव बसणारे असणारे इथं आमच्यासमोर सगळ्यांसमोर तुम्हाला दिसत आहेत. खरं तर आत्ताची परिस्थिती बघितली तर ऊसाचा सीझन आहे. ह्या आ आठ दहा दिवसात टोळ्या आलेल्या आहेत. लोकं पटकन रस्त्याकडे जे ऊस जाणार आहेत त्या अनुषंगानं लोकं ऊस घालवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतायत आणि ऊस घालवत असताना ह्या येणाऱ्या अडचणी ह्या फार त्रासदायक आहेत.
येणारे जाणारे आमची लहान मुलं असतील ती येताजात करत असतात. येणार जाण शाळकरी मुलं भिलवडीला, खंडोवाडीला जास्त नाही पण भिलवडीला वास्तव्य जास्त असल्यानं, रहदारी जास्त असल्याने, व्यवहार सगळे भिलवडीत असल्यामुळं आमची लहान मुलं, भाऊ असतील, आमच्या बहिणी असतील, सगळ्या ह्या भिलवडीत शा शिक्षणासाठी जात असतात. आणि येताना ट्रॉली असेल, ट्रॅक्टर असेल, हे त्या इकडं असतात, एखादी बैलगाडी असेल आणि रस्ता खचलेला आहे, रस्ता पूर्णपणे खचलेला आहे, पाणी आहे. थोडंसं शेतकऱ्यांनी सुद्धा ह्याच्याकडं लक्ष दिलं पाहिजे, कारण ही वाढलेली सगळी अतिक्रमणं स्वतः काढून, कारण आपल्या भविष्याचा जर करायचं असेल तर स्वतः त्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सगळे अतिक्रमणे काढली पाहिजेत. ह्याच्याकडं थोडं प्रशासनानं लक्ष द्यावं आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत हा रस्ता स्थानिक आमदारांच्या माध्यमातून जावावा ही आम्ही ह्या इथल्या वस्तीच्या माध्यमातून विनंती करतो. ठीक आहे, पुढल्या दोन दिवसात आम्ही देखील प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या ऑफिसला भेट देऊन त्यांना तिथं निवेदन देतोय आणि हां ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देतोय. आणि हा रस्ता आचारसंहिता लागायच्यात थोडंसं या रस्त्याची मान्यता मिळावी, रस्ता चालू व्हावा ह्या अनुषंगानं आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्हाला ह्या ह्या रस्त्याचं काम परत तिथले लोकप्रतिनिधी असतील किंवा तिथले पंचायत समितीतले अधिकारी सांगतील आता आचारसंहिता चालू झाली, मग थोडं थांबा, मग आचारसंहिता चालू, परत जिल्हा परिषद, परत ग्रामपंचायत, पुढं पण पुढं अनेक निवडणुका हा लागणार आहेत आणि वर्ष दीड वर्ष जाणं हे काही आता राह झालेलंच आहे आणि दीड वर्ष नको, कारण हा सगळ्यात त्रास शेतकऱ्यांना तर होतोयच पण लहान मुलांना तितका होतो. कारण एखाद्या वेळेस लहान मूल शाळेतून जास्त गडबडीने येत असतं, समोरून ट्रॉली असते, लहान मुलाला काही समजत नसतं. काय प्रसंग घडायच्या आधी आपण सावध होणं फार गरजेचं आहे आणि लवकरात लवकर ह्याला शासनानं मान्यता देऊन, ग्रा पंचायत समितीनं मान्यता देऊन हा लवकरात र रस्ता पूर्णत्वाला न्यावा ही अशी मान्यता, ही अशी विनंती आम्ही जनशक्ती न्यूजच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या माध्यमातून करतो. धन्यवाद.